नमस्कार प्रेक्षक हो, तुम्ही बघत आहात तुमच्या आवडीचा यूट्यूब चॅनल आणि मी Prabhakar Ugale तुमचं खूप खूप स्वागत करतो. आज सोयाबीन काढणीविषयी थोडंसं बोलूया. सोयाबीन काढणीला नाशिक जिल्ह्यामध्ये वेग आलेला आहे आणि जो तो शेतकरी आपली सोयाबीन सुरक्षित कशी काढता येईल याच्या प्रयत्नात आहे, कारण पावसाने आता उघडीप दिलेली आहे आणि या काळामध्ये सर्वजण आपापल्या परीने सोयाबीन काढणीचा प्रयत्न करत आहे. मग कोणी कोणी आपल्या स्वतःच्याही बळाचा वापर करत आहे, कारण त्याला मनुष्यबळाची फार आवश्यकता आहे आणि या ठिकाणी बाहेरचे मजूरसुद्धा सोयाबीन काढणीसाठी आलेले आहेत. तर या ठिकाणी तुम्ही ही दृश्य बघताय की स्वतः शेतकरी भिडलेला आहे आणि या सोयाबीन काढत आहे, कारण कशी तरी ती घरामध्ये आणायची, कारण या सोयाबीनचं जे उत्पादन आणि खर्च आहे याचा ताळमेळसुद्धा बसत नाही. या गोष्टीचा आम्ही या व्हिडिओमध्ये विचार केलेला आहे. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुम्ही आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा चॅनलला. तर अशा रीतीने सोयाबीन हे पीक नगदी पीक म्हणून उदयास आलेलं आहे. पारंपरिक पीक जे बाजरी खरीपामध्ये घेतली जायची, मूग घेतला जायचा, उडीद घेतला जायचा, उडीद घेतले जायचे. तर या ठिकाणी आता हे नवीन पीक सोयाबीनचं पीक या ठिकाणी घेतलं जातं. याची उत्पादकता बिघ्याला साधारण 5 क्विंटल आहे आणि 5 क्विंटलचा सरासरी भाव जो आता 5,000च्या खाली आहे, म्हणजे 4500 ते 4600 जाते. तर साधारण 22,000पर्यंत याचं उत्पादन बिघ्याला होतं. पण याला बिघ्याला येणारा जो खर्च आहे तो म्हणजे नांगरणी 1200 रुपये, त्यानंतर वखरणी ती पण 700 रुपये आणि पेरणी 700 रुपये. तर याच्यामध्ये हा एकूण जो खर्च आहे बियाणाचा, साधारण बियाणं बिघ्याला 15 किलो बियाणं लागतं आणि बियाण्याला 100 रुपये किलोनी 1500 रुपये तो खर्च आहे. मग काही फवारणी असेल तर नाशक आणि काढणीचा खर्च 2300 रुपये बिघा आहे आणि 5 क्विंटलला 1500 रुपये 5 पोत्याप्रमाणे तो एक आपल्या मळणी यंत्रामध्ये जेव्हा काढतो तेव्हा 300 रुपये पोत्यांना तो एक खर्च येतो. म्हणजे एकूण उत्पादन जो खर्च आहे तो भरपूर आहे आणि शेतकऱ्याला येणारं उत्पादन ते फारसं नाही आहे. कारण हा जो भाग आहे नाशिक जिल्ह्यामधला आमच्या इकडचा तो आवर्त पर्जन्याचा भाग आहे. त्याच्यामुळे इथं पर्जन्य कमी प्रमाणात पडतो आणि याही वर्षी जेव्हा दाना फुगणीची वेळ होती त्यावेळेला फारसा पाऊस झाला नाही आणि सोयाबीनला ताण पडल्यामुळं तेवढं सोयाबीनचं पीक आलं नाही. तर त्यातही शेतकरी हा मेहनत करत असतो. शेवटी पावसावर आणि निसर्गावर अवलंबून असणारी शेती आहे. परंतु सोयाबीनचा जो भाव आहे, जो मागील दोन एक वर्षापूर्वी जो 7,000 पर्यंत पोचला होता, 8,000पर्यंत पोचला होता, तो आता 5,000च्या खाली आहे आणि शेतकऱ्याला निश्चितच या भावामध्ये काही परवडत नाही, कारण उत्पादन खर्च भयानक वाढलेला आहे आणि उत्पादकता तेवढी नाही. नवीन नवीन बियाणांचा तो वापर करतो, पण त्यांच्या किमती भयानक असतात आणि त्या मानाने तेवढं उत्पादन येत नाही. त्या स्टँडर्ड कंडिशनमध्ये ते उत्पादन असतं आणि या हवामानाचा जो परिणाम आहे तो त्या उत्पादनावर फार मोठा परिणाम करतो आणि शेवटी शेतकऱ्याच्या हाताला काहीच लागत नाही, त्याला एक प्रकारची निराशाच येते. तर असं हे सोयाबीनचं पीक आहे. तर या पिकाची काढणी जोरात आमच्याकडे चालू आहे आणि मजुरांची पण समस्या आहे. बरेच जण रांगेत उभे राहून त्या मजुरांना बाहेरून आलेले, आमच्याकडे साधारण त्र्यंबकेश्वर, पेठ या भागातून मजूर आलेले आहे. त्यांच्याकडं त्या पट्ट्यामध्ये भात लागवड केल्यानंतर फारसं काम उरत नाही. मग ते मजूर या ठिकाणी सोयाबीन काढतात, बाजरी व मूग हे काढणीच्या कामाला मदत करतात आणि ते काढल्यानंतर ते पुन्हा भात काढणीला दिवाळीमध्ये निघून जातात. तर अशा रीतीनं आता या ठिकाणी हे जे मजूर आलेले आहे, हे त्र्यंबकेश्वर भागातून आलेले आहे आणि ह्या सोयाबीन काढणीला ते सोयाबीन काढणीचं काम हे करत आहे आणि ते साधारण 2200 ते 2300 रुपये बिघा या प्रमाणे ते काढत आहे. दिवसामध्ये जेवढी काढली जाईल ते त्या मजुरांमध्ये त्यांच्या त्या रोजाची विभागणी होऊन जाते. तर <clears throat> कारण सध्या गावाकडे फार कठीण परिस्थिती आहे. लोकल मजूर इथं उपलब्धता शून्य असल्यामुळं शेतकऱ्याला एक तर स्वतः बिलगावं लागतं, नाहीतर मग मजुराच्या भरोश्यावरच त्याला ते काम करावं लागतं. आणि सोयाबीन काढणी ही काही सोपी नाही. त्या त्या ठिकाणी हँडग्लोव्हचा वापर करावा लागतो, कारण याला हे थोडंसं काट्या टाईप असतं, टोचतं ते आणि त्यामुळं हातसुद्धा जाम होऊन जातात आणि तळतळत्या उन्हामध्ये हे काढायची आहे. अति कष्टाचा भाग आहे आणि खरोखरच हे कष्टप्रद काम येऊन बघितलं पाहिजे, कारण सोयाबीनचा भाव वाढल्यानंतर लगेच आयात केली जाते किंवा <clears throat> त्याच्यावरती पामतेलाची आयात तत्सम गोष्टींचा शेतकऱ्यावर आसूड ओढला जातो. त्या सोयाबीनची जी निर्यात असेल समजा, ती निर्यात रोखली जाते आणि अशा रीतीने अनेक विविध उपाय केले जातात. परंतु शेतकऱ्याच्या निश्चित हातात काय मिळतं हे आपण या व्हिडिओद्वारे बघूया.
सोमनाथ गुंजाळ.
नमस्कार, आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपलं नाव सांगा.
सोमनाथ सुदाम गुंजाळ.
राहणार?
सुळेवाडी.
बरं. आता ही सोयाबीन तुम्ही घरच्या घरी सोंगायचा निर्णय घेतलाय, आतापर्यंत किती सोंगली?
आतापर्यंत तरी 10 पांड सोंगली.
हां, 10 पान सोंगली.
10 पांड. हो मग.
दोघच जण आहे तुम्ही?
हो, दोघच जण.
बरं बरं. आता सध्या सोयाबीन सोंगायचं काय रेट चालू आहे?
2300 रुपये बिघा.
2300 रुपये बिघा.
बिघा.
म्हणजे तुम्ही 10 पान म्हणजे समजा 1250चं काम तर केलंय, बरोबर?
हो मग. मग
आणि अजून तुम्ही संध्याकाळपर्यंत बरोबर बरोबर.
अजूनही थोडंफार तर करूच. मग
आता या सोयाबीन पिकाविषयी, उत्पन्नाविषयी थोडं सांगा ना.
उत्पन्न काय, सोयाबीन 5 पोते होत्या बिघ्याला.
बरोबर
300 रुपये पोतं दाण्याचं काढायचं मशीनचं, हे 2300 रुपये बिघा.
बरोबर बरोबर.
उत्पन्न काय राहिलं, शिल्लक काय राहते?
पण पेरणी केली त्याचं काय? बी काय, बी काय भाव आहे?
मग तेच ना, बी आज 2100-2200 रुपये बॅग आहे,
बॅग आहे किती? 30 किलोची बॅग, 20 किलोची बॅग, बरोबर.
20 किलोची. हां
मग ती बी याच्यात वापरली आपण,
हो मग. ती पण याच्यात वापरली.
म्हणजे शेतीचं गणित बसत नाही आहे आणि सध्या तर मजुराची कमतरता आहे.
नाही बसत, मजूरच नाही भेटत.
बरं
बाहेरचे मजूर आले ते खूप पैसे घेते.
बरं. म्हणून तुम्ही स्वतः भिडले.
हो मग, त्याला काय पर्याय.
त्यांच्या सौ पण यांच्या बरोबर आहे आणि आपण बघू शकता त्या पण जोरदार हातभार लावत आहे आणि दोघं पण या ठिकाणी सोयाबीन काढत आहे. तुम्ही आम्हाला मुलाखत दिली त्याच्याबद्दल आपलं खूप खूप धन्यवाद.